तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. तर नक मित्रांनो, आपला लाडका बकासूर कधी कमबॅक करणार आणि कोणत्या मैदानात दिसणार आहे हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की आत्ता बघितलं आपण मागील मैदानामध्ये, पेडगावच्या मैदानात बघितलं आपण, त्याच्या अं, पेडगावच्या दोन्ही मैदानात आदतला आणि ओपनला पण बघितलं आपण, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूरची जी हॅट्रिक आहे ती काही कारणास्तव त्यातनं हुकली म्हणू शकतो आपण. तर अं, नक्कीच अं, बकासूर आता कुठेतरी कमी पडताना दिसला, पण असं काय होणार नाही की आप- आपला लाडका, सगळ्यांचा लाडका जो बकासूर आहे तो लवकरच कमबॅक करणार आहे. आणि तो अं, आत्ता सध्या आरामावर आहे, पण उद्याच्या मैदानात तो नक्कीच पळणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान युवा नेते हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिम वाढदिवसानिमित्त मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होणार आहे उद्या तीस तारीख. अं, तर नक्कीच हे ओपनचं मैदान आहे. तर याची बक्षीस स्वरूप जे आहे ते एक एक लाख रुपये, द्वितीय आहे एकाहत्तर, तृतीय आहे एकावन्न, चतुर्थ आहे पंचवीस. तर अशा तरी अशा अं, रकमेचे जे मैदान आहे ते प उद्या पार पडणार आहे. त्यासाठी विठ्ठल नानांचा तेजा देखील सज्ज झालेला आहे. आपण बघितलंच की पेडगावच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी झाला. तर अं, नक्कीच तेजा एक फॉर्मला आलेला आहे, तर तो देखील आपल्याला त्या मैदानामध्ये दिसून येणार आहे. तर नक्कीच आपल्याला बकासूर उद्या पळताना दिसणार आहे. तर उद्या बकासूर एक नंबर करेल अशी सगळ्यांनाच आशा आहे, पण पण नक्कीच करेल, कारण की बकासूरचा कमबॅक आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्या. तर अं, नक्कीच बघा. धन्यवाद.